Hello everyone, welcome to OO Academy. पहा, ठाणे महानगरपालिकेची ज्या जाहिरातीची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि बऱ्याच पदांसाठी म्हणजे 1773 पदांसाठी तब्बल ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर जे स्टुडंट प्रिपरेशन करत आहेत, ANM असेल, GNM आहे, फार्मासिस्ट, तसेच स्वच्छता निरीक्षक, तर या सगळ्यांसाठी ज्या आहेत या वेकन्सीज आलेल्या आहेत आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी आपण पाहूयात की ठाणे महानगरपालिकाच्या जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ANM आहे, GNM, तसेच SI, MPW, औषध निर्माता म्हणजेच फार्मासिस्ट या सगळ्यांसाठी न्यू जी काही बॅच आहे ती सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये या सर्व बॅचेसमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. तसेच सध्या अकॅडमीमध्ये 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन या निमित्त ऑफर सुरू आहे. यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकताय 2500 म्हणजेच 2500 रुपयांमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. यामध्ये जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत पर्टिक्युलरली GNM या पदासाठी एकूण किती वेकन्सी आलेल्या आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला किती सॅलरी जी आहे ती मिळू शकते आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला सर्वांना आता मी सांगितलं की ठाणे महानगरपालिकेची ही जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुद्धा सुरू झालेली आहे. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे आणि स्पेसिफिकली ज्या नर्स मिडवाईफरी म्हणजे GNM या पदासाठी प्रिपरेशन करणारे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी फार आनंदाची बातमी आहे की 457 पदांसाठी वेकन्सी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे 457 पदांसाठी वेकन्सी जी आहे ती आलेली आहे ठाणे महानगरपालिकेची. तर बघा, याच्यामध्ये निमवैद्यकीय सेवा गट क अंतर्गत नर्स मिडवाईफरी, परिचारिका आणि स्टाफ नर्स म्हणजे GNM या पदासाठी बघा 457 एवढ्या वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. मला वाटतं तुम्हाला सर्वांना दिसू शकत असेल की 457 एवढ्या वेकन्सीज ज्या आहेत त्याच्यासाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध झालेली आहे आणि S13च्या अकॉर्डिंगली तुम्हाला 35,400 ते 1,12,400 एवढी सॅलरी जी आहे ती या पदासाठी मिळणार आहे जर तुम्ही एक्झाम जी आहे तुमची क्लिअर झाली तर. तर लक्षात घ्या, 457 GNMच्या तब्बल 457 वेकन्सीज आलेल्या आहेत आणि तुम्ही सर्व प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी फार आनंदाची बातमी आहे की एवढ्या मोठ्या वेकन्सीज ज्या आहेत ही तुमच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी असणार आहे. तर बघा, त्या रिगार्डिंग तुम्हाला फॉर्म कधीपासून फिलअप करायला सुरू होणार आहेत पहा. तर अर्ज सादर करावयाचा कालावधी जो आहे दिनांक 12 ऑगस्ट 2025 ते 2 सप्टेंबर 2025 पर्यंत तुमची फॉर्म फिलिंग जी आहे ती सुरू राहणार आहे. म्हणजे उद्यापासूनच 12 ऑगस्ट पासूनच तुमची फॉर्म फिलिंग जी आहे ती सुरू होणार आहे आणि 2 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित केलेला परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 2 सप्टेंबर आहे. म्हणजे तुमची जी फॉर्म फिलिंगची डेट आहे ती लास्ट डेट 2 सप्टेंबर आहे आणि त्याच्यासाठी फॉर्म फिलिंगची जी फी आहे ती पण 2 सप्टेंबर पर्यंतच तुम्हाला पे करायची आहे. त्यानंतर लक्षात घ्या, जे तुमचं ऍडमिट कार्ड अवेलेबल होतं, तुम्ही फॉर्म फिलअप केल्यानंतर तुमच्या एक्झामच्या आधी जे तुम्हाला ऍडमिट कार्ड मिळतं ते परीक्षेच्या 7 दिवस अगोदर ते डिक्लेअर करणार आहेत. ही इन्फॉर्मेशन त्यांनी ऑलरेडी आत्ताच दिलेली आहे. म्हणजे तुमचं जे ऍडमिट कार्ड आहे एक्झामच्या 7 दिवस आधीच पब्लिश होईल. आणि त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्यानुसार ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध होणार आहे. म्हणजे सध्या तर फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे उद्यापासून म्हणजे 12 ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. 2 सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात. आणि पहा, ठाणे महानगरपालिकेची जी काही वेबसाईट आहे म्हणजे www.thanecity.gov.in याच्यावरती तुमच्या ऍडमिट कार्ड रिगार्डिंग इन्फॉर्मेशन किंवा तुमची एक्झाम डेट कधी डिक्लेअर होणार आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे वेळोवेळी तुम्ही ही वेबसाईट जी आहे चेक करायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही वेबसाईट देखील ऍड केली जाणार आहे. ठीक आहे, तर त्यानंतर बघा, तांत्रिक समस्या उद्भवल्यास त्यांनी हेल्पलाईन नंबर जो आहे तो देखील नमूद केलेला आहे. 022 610 875 20 हा त्यांचा हेल्पलाईन नंबर आहे ठाणे महानगरपालिकेचा. जर तुम्हाला काही तांत्रिक अडचणी जाणवत असतील तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि जाहिरातीमधील बाबींसंबंधित जर तुम्हाला काही क्वेश्चन असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकणार आहात. ठीक आहे, आणि कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी म्हणजे सोमवार ते शुक्रवारी सकाळी 10:30 पासून पुढे तुम्ही जे आहे तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे जर तुमच्या काही तांत्रिक अडचणी असतील तर. अशी इन्फॉर्मेशन इथे नमूद केलेली आहे. स्पेशली या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की GNM म्हणजे स्टाफ नर्स या पदासाठी ज्या वेकन्सीज आलेल्या आहेत 457 आलेल्या आहेत. S13 नुसार तुम्हाला 35,000 ते 1,14,000 एवढं वेतन जे आहे त्या पदासाठी मिळू शकणार आहे जर तुमची एक्झाम क्लिअर झाली तर. आणि पहा, याच्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर बघा, तसेच ज्या काही त्याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमचा सिलेबस काय असला पाहिजे, तुमचा एज क्रायटेरिया काय असणार आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमध्ये जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असेल तर तुम्हाला कोणता सिलेबस जो आहे तो स्टडी करावा लागणार आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या. तसेच या GNM आणि ANM साठी या पदासाठी ज्या वेकन्सीज आलेल्या आहेत फार चांगल्या वेकन्सीज ठाणे महानगरपालिकेमध्ये आलेल्या आहेत. मग त्या रिगार्डिंग नवीन बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती.
तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये 1773 पदांची ही जी वेकन्सी आहे ती रिलीज झालेली आहे. त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. अशाच या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत अशीच माहिती पोहोचवली जाते. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.